धाराशिव शहरातील कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी येथील मराठी विभाग प्रमुख आणि प्राध्यापक महेंद्र कुमार चंदनशिवे किंवा कौशल्य विभागाकडील प्राध्यापक शहाजी चेडे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सेवा गौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिक व पुरोगामी विचारवंत डॉक्टर प्रल्हाद लुलेकर तर कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर बी वाय यादव होते. याप्रसंगी खजिनदार व जयकुमार बापू शितोळे, महाविद्यालय विकास समितीचे सदस्य मच्छिंद्र तात्या कवडे, वाशी नगर पंचायतचे उपनगर अध्यक्ष सुरेश कावडे आदी यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी डॉक्टर प्रल्हाद लुलेकर म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परंपरेचे पाईक असलेले डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांनी गोरगरीब, दीनदलित तसेच स्त्री शिक्षणासाठी डोंगरा एवढे मोठं काम केलं आहे. त्यांच्या विचाराची कास धरूनच या संस्थेतील सर्व पदाधिकारी आणि प्राचार्य, प्राध्यापक व प्राध्यापकोत्तर कर्मचारी काम करत आहे. याचा मला आनंद होत असून स्त्री शिक्षणाचं हे काम अधिकतम चांगल्या प्रकारे होणं गरजेचं आहे, असं देखील ते यावेळी बोलताना म्हणाले. Shahaji Chede, A I news, Chhatrapati Sambhajinagar.